तीस चाळीस वर्षापूर्वी घडून गेलेली घटना आहे. मुंबईमध्ये नीतू मांडके नावाचे फार मोठे हृदयरोग तज्ज्ञ होऊन गेले. आतापर्यंत एकही ऑपरेशन यशस्वीपणे पार पडलं नाही असं डॉक्टरांच्या हातून झालं नाही. प्रत्येक ऑपरेशन ज्यांनी यशस्वी करून दाखवलं असे महान हृदयरोग तज्ज्ञ नीतू मांडके नावाचे डॉक्टर होते. हे नीतू मांडके नावाचे डॉक्टर प्रत्येक ऑपरेशन यशस्वी केल्याच्या नंतर भारत सरकारनं असा विचार केला, म्हणे या नीतू मांडकेंना आपण भारत सरकारचा एक सर्वोच्च पुरस्कार देऊयात. आणि तो पुरस्कार देण्याकरता भारत सरकारनं पत्र लिहिलं की आम्ही तुम्हाला भारत सरकारचा सर्वोच्च पुरस्कार देणार आहोत आणि तो पुरस्कार घेण्याकरता तुम्हाला दिल्ली या ठिकाणी यावं लागेल. नीतू मांडकेंनी ते पत्र पाहिलं. पत्र वाचल्यानंतर त्यांना एवढा आनंद झाला, म्हणे आता पुरस्कार घेण्याकरता आपल्याला दिल्लीला जायचं आहे. नीतू मांडकेंनी विमानाची तिकीटं काढली आणि पुरस्कार घेण्याकरता नीतू मांडके सगळी तयारी करून विमानामध्ये जाऊन बसले. विमान दिल्लीच्या दिशेने निघालं. पुरस्कार भारत सरकारला मान्य होता, पुरस्कार भारतातल्या लोकांना मान्य होता, पण पुरस्कार भगवंताला मात्र मान्य नव्हता. त्या विमानामध्ये काहीतरी बिघाड झाला म्हणून ते विमान दिल्लीच्या जवळपास गेल्याच्या नंतर खाली उतरवण्यात आलं. नीतू मांडकेंच्या फक्त एकच डोक्यात होतं, मला पुरस्कार घेण्याकरता दिल्ली या ठिकाणी पोचायचं आहे. नीतू मांडके विमानातून उतरले आणि एक प्रायव्हेट गाडी त्यांनी केली आणि प्रायव्हेट गाडीतून बसून दिल्लीच्या दिशेने निघाले. प्रायव्हेट गाडीतून जात असताना रात्रीच्या वेळेला त्यांचा प्रवास सुरू आहे, स्वतः गाडी चालवत आहेत. अचानकपणे धो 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 मुसळधार पाऊस सुरू झाला आणि तो पाऊस सुरू झाल्याच्या नंतर इतका पाऊस तो वाढला, समोर एक पूल होता, पुलावरून पाणी वाहत होतं. त्या नीतू मांडके नावाच्या डॉक्टरांना असं वाटलं, आता कदाचित जर मी पुलावरून पलीकडे जायचा प्रयत्न केला तर माझी गाडी मध्येच अडकून राहील अथवा पुराच्या पाण्यात वाहून जाईल, इथून पुढं न गेलेलं बरं. पण डावीकडे एक रस्ता जात होता. त्या नीतू मांडके नावाच्या डॉक्टरांनी डावीकडे आपली गाडी वळवली. जशी डावीकडे गाडी वळवली तसं तब्बल दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी किलोमीटर त्यांची गाडी गेली. आणि ऐंशी किलोमीटर गाडी गेल्याच्या नंतर त्यांच्या लक्षात आलं, मी रस्ता चुकलोय. नीतू मांडके डॉक्टरांच्या लक्षात आलं, आता मी किती जरी प्रयत्न केला पुरस्कार सोहळ्यापर्यंत पोचायचा तरी आता काही मी पोचू शकणार नाही. त्यांनी विचार केला, आजची रात्र मला इथंच काढली पाहिजे आणि आसरा मिळवण्याकरता घर आजूबाजूला शोधायला लागले. नेमकं एक झोपडीवाजा घर त्यांच्या नजरेस पडलं. नीतू मांडके नावाचे डॉक्टर गाडीतून खाली उतरले आणि त्या दरवाजाच्या फटीतून आधी डोकावून पाहिलं. आतमध्ये एक विधवा महिला बसलेली होती. समोर तिच्या पाळणा होता. पाळण्यामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची मूर्ती होती. शेजारी एक खाट होती. त्या खाटावरती साधारणतः पाच ते सहा वर्षाचं एक लेकरू झोपलेलं होतं. डॉक्टर साहेबांनी विचार केला, म्हणे विधवा बाई आहे, समोर पाळणा आहे, शेजारी पाच ते सहा वर्षाचं लेकरू झोपलेलं आहे आणि समोर त्या पाळण्यामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची मूर्ती आहे. या अर्थी बाई नक्कीच चांगली असली पाहिजे, ती भगवंताचं चिंतन करते आहे. पण नीतू मांडके नावाचे डॉक्टर असे होते, त्यांचा भगवंतावरती अजिबात विश्वास नव्हता.
नीतू मांडके नावाच्या डॉक्टरांनी दरवाजा ठोठावला. दरवाजा ठोठवल्याबरोबर त्या विधवा महिलेनं दार उघडलं. विचारलं म्हणे, दादा कोण हवंय तुम्हाला, कशा करता दार वाजवलं? त्या डॉक्टरांनी सांगितलं म्हणे, ताई मला दिल्लीला जायचं होतं पण माझी गाडी बंद पडली, आजची रात्र मला इथं आसरा मिळेल काय? त्या माऊलीनं सांगितलं, दादा हरकत नाही, घरामध्ये या. घरात त्या डॉक्टरांना घेतलं, खाटावरती बसायला सांगितलं, पाण्याचा तांब्या आणून दिला आणि डॉक्टर साहेबांकरता चहा त्यांनी टाकला आणि चहाला उकळी येईपर्यंत काय करायचं म्हणून ती माऊली पुन्हा बाहेर आली आणि ज्या पाळण्यामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची मूर्ती होती त्या मूर्तीला झोका द्यायला लागली आणि भजन भगवंताचं चालू केलं. त्या भजनामध्ये इतकी दंग झाली, इतकी दंग झाली, गॅसवरचा चहा करपून गेला आणि करपल्यानंतर जेव्हा वास तिच्या नाकाला तो लागला त्यावेळेला पळत जाऊन पाहिलं तर पूर्ण चहा करपून गेलेला होता. बाहेर आली, म्हणे दादा तुमच्याकरता चहा टाकला होता पण या भजनाच्या नादात चहा करपून गेला हो, माझं लक्ष नाही गेलं तिकडं, थांबा पाच मिनिटात परत तुमच्याकरता दुसरा चहा करून आणते. त्या डॉक्टरांनी तेवढ्यात प्रश्न विचारला, म्हणे ताई मगाचपासून मी पाहतोय तुम्ही माझ्याकरता चहा टाकला आणि या पाळण्यामध्ये तुम्ही भगवंताची मूर्ती टाकली आणि त्याला झोका देताय, अहो जो देव नाहीच आहे, हा दगड आहे, कशाला दगडाला झोका देताय, काय गरज आहे दगडाला झोका द्यायची, नाहीये देव, आपलं कर्म हाच आपला भगवंत आहे, नशिबावरती विश्वास ठेवू नका, कर्मावरती विश्वास ठेवा. त्या माऊलीनं सांगितलं म्हणे दादा तुमचा आणि माझा काही संबंध नाही, तुम्ही कोण आहात हे सुद्धा मला माहित नाही, पण माझ्याकडे पाहिल्यानंतर एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, मी विधवा आहे आणि हे खाटावरती माझं पाच ते सहा वर्षाचं लेकरू झोपलेलं आहे, माझ्या पाच ते सहा वर्षाच्या या लेकराला हृदयाचा आजार आहे, मी असं ऐकून आहे मुंबईमध्ये कुणीतरी नीतू मांडके नावाचे फार मोठे हृदयरोग तज्ञ आहेत आणि ते माझ्या लेकराची हृदयाची शस्त्रक्रिया करून दाखवतील. मी भगवंताला एवढ्या करता पाळण्यात टाकलंय, देवा त्या नीतू मांडके नावाच्या डॉक्टरांच्या जवळपासचा एखादा माणूस तरी माझ्या दारापर्यंत पाठव रे, अरे तुझी इतकी चिंतन करतीये, तुझं इतकं भजन करतीये, देवा तुला दया येऊ दे माझी, येऊ दे रे त्यांच्या जवळपासचा एखादा माणूस, त्या माणसाचा आधार घेऊन मी मुंबईपर्यंत माझ्या लेकराला घेऊन जाईन. ते नीतू मांडके नावाचे डॉक्टर माझ्या लेकराच्या हृदयाची शस्त्रक्रिया यशस्वी करून दाखवतील आणि माझ्या लेकराला बरं वाटेल. हे ऐकल्याबरोबर नीतू मांडके नावाच्या डॉक्टरांच्या डोळ्यातून घळघळ अश्रुधारा चालू झाल्या आणि हात जोडले त्या माऊलीच्या समोर आणि सांगितलं, ताई आजपर्यंत माझा देवावरती विश्वास नव्हता हो, पण आता मात्र माझा भगवंतावरती विश्वास बसला, कारण मीच नीतू मांडके नावाचा डॉक्टर आहे. लक्षात ठेवा, भगवंतावरती जर अपार श्रद्धा ठेवली, भगवंतावरती जर अपार विश्वास ठेवला ना, तर कुठल्या ना कुठल्या रूपात भगवंत तुमच्याकरता धावून येतोच. फक्त त्याच्याकरता भगवंतावरती विश्वास असायला हवा. विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता, सकळ भोगिता होय त्याचे. असाच आपल्याला भगवंतावरती विश्वास ठेवून त्याचं चिंतन करायचंय, भजन करायचंय.